की काँग्रेसची ऐपत वाढली.
मंत्री यायचे आणि अशोक चव्हाण साहेबांच्या घरी जायचे. मग आम्ही एवढे कष्ट करणारे जेवण देण्यासाठी आमच्या कोणी कार्यकर्ता उपेक्षित राहिले. बरोबर.
हा ठीक आहे, कधी जायचं त्यांच्याकरता वैयक्तिक कार्यक्रम पोरीचं लग्न आहे, जाऊ क्या होय.
हा हा
पण ज्यावेळेस अशा कार्यक्रमाला त्यावेळेस आपले लोक बाहेर बसले आणि तेच गाडी, मग ही तर खाली बर्डे घेऊन काय फायदा आहे?
साहेबांच्या ह्या शब्दामुळे सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये ताकद वाढली म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्त्याला आता दादांनी सांगितल्याप्रमाणे एकदम आपल्याला बळ मिळणार.
नाही ते माझं तत्वच आहे, कारण तुमचं दुःख वेदना मला सगळ्या माहिती आहे.
होय.
मागं असं झालं, जयंत पाटील आले, मग आम्ही रेस्टॉरंटला जेवण सांगितल्यावर आले आणि आम्हाला कुठं तर जायचे म्हणून, आणि माझं नाश्ता जेवण तिथंच आहे आणि केलेलं कोण खावं म्हणून, केलेलं कोण खावं, वाकडच बोललो. म्हणलं काय प्रकार आहे, आम्हाला माहित नाही. बरं तुम्ही चाला, तुमचा अधिकार आहे, आधी आमचं दोन घास खा, ताटलेला हात लावा आणि जाऊन काय पोटभर खायच्या खावा म्हणून बोललो आम्ही. कमी करा असं बोलत नाही. वरून वरून आला, वरून म्हणजे कोण? हा वरून म्हणजे कोण म्हणलं, तुम्हीच वर येत ना. असं नसतंय. कार्यकर्त्याला बळ द्यायचं म्हणजे काय असतंय? हा, अहो ती शिवसेना मोठी कशा झाली? शिवसेना तर काही बी नाही. त्यांना काय म्हणतंय, माझा झेंडा तुझा दांडा, आमचा फक्त झेंडा घेऊन जा आणि दांडा तुमचा, काय देत नाही घेत नाही काय नाही. मग इथं तर आपण एवढा पक्ष मोठा आहे, परंपरा आहे, नेते कल्चर आहे आपल्याकडं. मग एवढं जर आपण खालून केलं आणि तुम्हाला राजकारणात जर यश मिळवायचं तर लोकांना कार्यकर्ता जोपर्यंत राहत नाही तोपर्यंत तुम्हाला लोक माहिती नाही. आणि काम करा, फोनवर बोला. कार्यकर्त्यांनी असं सर्व साधं राहायचं, नाही तर बोललं सोन्याचं कडं काय असले मा बघितलं इथं काय आहे
जीवन पाटलांनी आम्हाला एक काम सांगितलं ते मी स्वतः जनता दरबार घेतो साहेब, दररोज सकाळी 6 ते 10 पर्यंत.
नाही घे. हे बघा, हे काम कधी संपायचं नाही, कायमच काम केलं पाहिजे. आता मी आमदार झाला, रोज आज नांदेड जिल्ह्यामध्ये आले असताना नांदेड शहराचे अध्यक्ष श्री घोगरेजी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आम्हाला आमंत्रित केलं. आपल्या सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व सेलचे पदाधिकारी, महिलाचे पदाधिकारी, उपस्थित माझ्या सभासद बंधू आणि कार्यकर्त्यांना, 2 दिवसाखाली शिर्डी येथे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिबिर झालं आणि आज एका कार्यक्रमाला एका संस्थेच्या संमेलनाच्या निमित्तानं जात असताना काल मला श्री घोगरेजी भेटले आणि त्यांनी सांगितले की आमचा नांदेडमध्ये येतात तर आपण आमच्या कार्यालयाला भेट द्यावी. आणि माझं धोरण आणि पक्षाचं धोरण हेच आहे. मी देखील जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून अनेक वर्ष काम केलं, कारण कॅडर हे महत्वाचं आहे. पक्ष मोठा करायचा असेल तर आपल्याला कार्यकर्ते, संघटन अतिशय महत्वाचं आहे. म्हणून तुमच्या ज्या काही भावना आहेत ते मला माहिती आहे. म्हणून मी जिथं जिथं गेलो जातो तिथं अगोदर मी आपल्या कार्यालयाला भेट देतो आणि आपला पक्षाचा जो अध्यक्ष आहे त्याला माझ्या गाडीत घेत असतो. अनेक वेळेस असं घडतंय की आपण आपला नेता येतोय एवढा मोठा मंत्री, आणि मग कार्यकर्त्याला जिल्हाध्यक्षालाच माहीत नसते, तालुका अध्यक्षाला माहीत नसतंय, सेलच्या लोकांना माहीत नसतंय. आणि मग ज्यावेळेस येऊन जातोय त्यावेळेस मग चर्चा होत असते, आले आम्हाला माहीत नाही, आले ते आले विरोधकाच्याच घरी जाऊन आले. आणि कार्यकर्त्याला सोबत घेऊन आपण फिरलो, अधिकाऱ्याला जाऊन चक्रात आहे किंवा हे मंत्र्याच्या सोबत होते, सांगायची गरज पडत नाही. सॉफ्ट कॉर्नर जे म्हणतो सत्तेमधला तो मिळतोय. आता पक्षाला दिवस चांगले आले, आता लोक खूप झाले. हा ती जी मंडळी आहे काँग्रेसची तिथं अतिशय ताकदीने तिथं उभा आहे. त्यावेळेस तिथं पक्ष आम्हाला वाढवायचं म्हणलं तर तारेवरतीच कसरत होती. घड्याळ आमचं कोणी घ्यायला तयार नव्हतं, मानधन हातात फेकून द्यायचे. आणि शेवटी इलेक्शनमध्ये 2019ला ते आम्हाला असं उठवदार बोलायचे की बारामतीचे चुलते पुतणे आणि अहमदपुरातले चुलते पुतणे एवढेच आहेत म्हणजे या पक्षात. परंतु एक पक्ष अध्यक्ष म्हणून आम्ही चांगलं काम केलं, संजय बनसोडेला उमेदवारी दिली आणि 2 आपले आमदार आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये आणले. म्हणून पक्षाच्या नेत्यांनी, आणि काल देखील आपल्याला सांगितलं दादा, मी सोलापूरला गेलो त्या दिवशी पहिल्या अध्यक्ष शहराध्यक्षाला फोन केला, सोलापूरला दिवसभर कार्यक्रम दिला मी, पण तिथे गेल्यानंतर अगोदर पक्षाच्या कार्यालयात गेलो. जिल्ह्याचे अध्यक्ष माझे मित्रच होते, माजी आमदार दीपक साळुंके मोहिते, तरी त्यांना मेसेज आणि फोन केला की मी येऊ लागलोय. शहराचे अध्यक्ष पवार म्हणून आहेत, त्यांना भेटलो, पक्ष कार्यालयात गेल्यानंतर स्वागत घेतलं आणि त्यांना गाडीत बसवलो की माझा दिवसभर कार्यक्रम आहे आणि याच्यात जर कुठे चुकीच्या ठिकाणी चालला असेल तर मला सांगा, मी ड्रॉप घेतो.
तर ते म्हणले.
नांदेडमध्ये एका संस्थेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आला असताना माझ्या पक्षाचं आणि माझं धोरण आहे की आल्यानंतर आपल्या पक्ष कार्यालयामध्ये गेलं पाहिजे. काल ही मंडळी श्रीयुत घोगरे आणि त्यांचे मित्र भेटले, त्यानिमित्तानं मी कार्यालयाला भेट दिली. कार्यकर्त्याला ताकद द्यायचं असेल, बळ द्यायचं असेल तर आपल्याला कार्यकर्त्याला हितगुज करावं लागेल, त्यांच्याकडे जावं लागेल, त्याच्यामुळे त्यांची ताकद पक्षाची वाढू शकते.
नांदेड दौऱ्यावरती आहात तुम्ही आज, काय नेमका दौरा कसा आहे, काय सांगाल?
आणि हो, आजचा कार्यक्रमाचा जो आहे ते संमेलन आहे बरबड्याला, गेल्या 7 वर्षापासून 7वं संमेलन आहे. त्यांचं आमंत्रण आमचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष धर्माधिकारी साहेबांनी दिलं होतं, चिखलीकर साहेबांनी सांगितलं होतं, म्हणून मी आज त्या कार्यक्रमानिमित्तानं आलो. शहराच्या या कार्यालयामध्ये आलं असताना कार्यकर्ते सगळे भेटले. आता सत्तेमध्ये आहोत, कार्यकर्त्याला विनंती आहे की चांगल्या प्रकारची चळवळ राबवा, सर्वसामान्याचे कामं करा, लोकाला सहज उपलब्ध व्हा आणि पक्षाचा विचार आणि पक्षाचे ध्येयधोरण सर्वसामान्यापर्यंत जाईल अशा प्रकारची काळजी करा. खात्याचा मंत्री म्हणून माझ्याकडून जे जे काही तुम्हाला लागतं आहे संस्था उभा करा. राजकारण म्हणजे केवळ घरावर तुळशीपत्र ठेवून होत नाही, आपला संसार बी चांगला असला पाहिजे, आपले उत्पन्न देखील चांगलं असलं पाहिजे आणि ते करत करत आपण राजकारणामध्ये यावं. चांगल्या लोकांची पक्षाला देखील गरज आहे, म्हणून चांगले जे लोक आहेत, दादांनी कालही सांगितलं होतं आणि आम्ही त्याच पद्धतीनं आमचा पक्ष आणि आम्ही काम करत आहोत. सच्च्या कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम माझा पक्ष आणि आम्ही मिळून करूत. आणि कार्यकर्त्याला या ठिकाणी ऑफिसमध्ये आल्यानंतर खूप चांगलं वाटलं मला. या ठिकाणी घोगरे त्यांची टीम, सर्व सेलचे पदाधिकारी या ठिकाणी आमचा सत्कार केला, त्याबद्दल आभार मानतो. आणि जिथं काही गरज पडली तिथं मला सांगा, मी तुमच्यासोबत आहे. भविष्याच्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार, त्यावेळेसचं धोरण जे ठरल अगोदर नेते ठरवतील, पुन्हा मग जिल्हा ठरेल आणि त्याप्रमाणे आपण काम करू.
2 दिवसापूर्वी अशोक चव्हाण यांनी भाजप कार्यकर्त्यांची बैठक घेतली. त्यावेळी अशोक चव्हाण म्हणाले की नांदेड जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद जास्त आहे आणि एकंदरीत त्यांनी पदाधिकाऱ्यांना असे संकेत दिले की स्वबळाचा नारा आपण अवलंबू शकतो.
हो का, कोण काय म्हणले त्याला आम्हाला उत्तर द्यायचं नाही, आमचं काम नाही. आपलं राज्यामध्ये महायुती आहे, महायुतीचं धोरण काय ठरतं आहे त्याप्रमाणे करू. समजा मागं जसं सांगितले किंवा तुम्हाला जिल्ह्याच्या परिस्थितीत तुम्हाला युती करायची आहे का सोबत लढायची आहे, त्या त्यावेळेसचे चित्र काय घडतं आहे त्याप्रमाणे करू. आज असं म्हणून काही बी जमणार नाही ना. काय बरं, पक्षाला वाढ करणं, पक्षाची ताकद वाढवणं जे त्याचं काम आहे, त्यांचं काम त्यांनी करत असतील, आम्ही आमचं काम करू. आम्ही कार्यकर्ते जोडूत, आमची सभासद नोंदणी करू, लोकांमध्ये जाऊत. लोकांचा रेटाच असा झाला पाहिजे की ह्या कार्यकर्त्याला उमेदवारी द्या.
तोच माणूस निवडून येत आहे आणि तशा पद्धतीने आपण काम करू.
संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाला न्याय मिळावा म्हणून राज्यभर मोर्चे काढले जातात. सरकार गांभीर्याने घेत आहे का?
हा, निश्चित घटना ती दुर्दैवी आहे, कारण आमच्या नेत्यांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर बोललेलं आहे, भाष्य केलेलं आहे. मी करावं अशातलं काही नाही, पण त्यांनी सगळ्या चौकशा, CID चौकशी, SIT चौकशी, सगळी यंत्रणा कामाला लावलेली आहे. जे झालं ते चांगलं झालं नाही, दुर्दैवी आहे. आणि ज्याच्या जर कोणी अडचण असेल, सापडलं तर त्याच्यावर निश्चितपणे ॲक्शन घेणार आहे सरकारने. दादानी सांगितले ना अशा प्रकारचं.
बीडचे पालकमंत्री अजितदादा झालेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणी सविस्तर आता हे होईल का, चौकशी होईल का त्याची आता?
बघा, दादा पालकमंत्री झालेत म्हणून तर होणार आहेच, पण अगोदर देखील चौकशी व्यवस्थितच सरकार करत आहे, करणार आहे.
पारदर्शकतापणा येईल?
आणि दादाने ठणकावून सांगितलं ना, चांगल्या प्रकारची चौकशी करा, त्या कुटुंबाच्या सोबत आहेत, त्या मुलाबाळाचा काही शिक्षणाची व्यवस्था असेल तर दादा म्हणले आम्ही करूच. आणि म्हणून ह्या पद्धतीनं आपलं काम चालू आहे. दादाने बोलले, नेत्यांनी बोलल्यावर आम्ही बोलायचं असं काही वेगळं नाही बेटा.
सत्ताधारी व विरोधक यांच्याकडून आमदार धनंजय मुंडे यांचा सातत्यानं राजीनामा मागितला जातोय, याबद्दल काय मत आहे?
नाही नाही, बघा, विरोधकाला आता दुसरा काही विषय राहिला नाही, म्हणून त्याने काहीतरी लोकाला एक दिशा द्यायचं काम किंवा तिकडं डायव्हर्ट करायचं काम करतात. नेते सक्षम आहेत, त्याच्यावर त्यांचा संबंध असला तर त्याच्यावर नेते कारवाई करतील ना.